मुळात हा जो मुद्दा मांडला की दोन हजार पंचवीसच्या बिहार विधान सभेमध्ये या निवडणुकीमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव एक्कावन्न नंतर सर्वात जास्त व्होटिंग झालेलं आहे. मग तेजस्वी यादवनी दावा केला की हा आम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि एनडीएच्या विरोधातली ही मतं आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे, असं साधारणतः एक निष्कर्ष मांडला जातो. पण बिहारमध्ये सदुसष्ट टक्के पूर्णांक तेरा टक्के मतदान झालं आणि मागच्या निवडणुकीच्या तुलनेत दोन हजार वीसच्या तुलनेमध्ये नऊ पूर्णांक सहा टक्के मतदान वाढणं हे खूप जास्त महत्वाचं आहे. आणि एक आकडेवारी अशी आहे की दोन हजार म्हणजे लाखांमध्ये की दोन हजार वीसच्या तुलनेमध्ये शहात्तर लाख मतदान जास्त झालेलं आहे. अर्थात इथे चाळीस पंचेचाळीस लाख मतदान विधानसभेच्या निवडणुकीत झालं तेव्हा ते अचानक कसं वाढलं आणि मग ते व्होट चोरी, ईव्हीएम वर संशय, खूप साऱ्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडल्या. तरी सुद्धा महाराष्ट्राच्या निवडणुकीचे निकाल विधानसभेच्या आणि बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल पडताळून पाहतायत, तुलनात्मक त्याचा आता अभ्यास केला जातोय, सारखा महाराष्ट्र पॅटर्न बिहार पॅटर्न असा उल्लेख सुद्धा होतो आहे. पण हे एक वेगळं गणित एनडीएला आणि भाजपला कळून चुकलं आहे का की पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांचं मतदान आठ पूर्णांक पंधरा टक्के हे जास्त झालेलं आहे आणि त्याचा थेट फायदा झाला आहे. आणि पुरुषांची हिस्सेदारी जी होती मतदानातली ती बासष्ट पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के तर महिलांची एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के. आणि म्हणून सातत्यानं हे म्हटलं जातं, आता देश पातळीवरती वेगवेगळ्या चॅनल्स आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवरती त्याचं विश्लेषण करताना महिला गेम चेंजर ठरल्या असं म्हणतायत. मलमे सर.
नक्कीच, म्हणजे महिलांना सोबत घेतल्यानंतर निवडणूक जिंकता येतं हे एनडीएच्या लक्षात आलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये मुळातच मध्य प्रदेशमधून या योजनेची सुरुवात झाली. मध्य प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे त्यांना महिलांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळाला मतदानाच्या माध्यमातून, त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी महाराष्ट्रामध्ये योजना लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे मोठा फटका पडला होता एनडीएला, तर लोक विधानसभा निवडणुकीत त्यांनी हा महिला योजनेचा, महिलांना पंधराशे रुपये दरमहा देण्याच्या योजनेचा त्यांनी वापर केला आणि त्या माध्यमातून त्यांना अभूतपूर्व असं यश मिळालं. हेच यश त्यांनी याच यशाचा कित्ता गिरवत त्यांनी बिहारमध्ये ही योजना राबवली. खरं तर जर आम्ही लक्षात निवडणुकीच्या अगोदर विश्लेषण करत असताना आमच्या लक्षात आलं होतं की ज्याप्रमाणे महाराष्ट्रात अभूतपूर्व यश मिळालं त्याच पद्धतीने बिहारमध्ये एनडीएला यश मिळालेलं असेल. कारण जर महाराष्ट्रात दीडशे दीड हजार रुपयासाठी महिलांचा एवढा मोठा पाठिंबा मिळत असेल तर दहा हजार रुपये म्हणजे खूप मोठी बिहारसारख्या गरीब राज्याला खूप मोठी रक्कम होती ते महिलांसाठी, आणि त्याचा मोठा परिणाम मतदानाच्या माध्यमातून एनडीएला मिळालेला दिसेल, नितीश कुमार आणि भाजपला मिळालेला दिसेल असं विश्लेषण ऑलरेडी आम्ही केलेले होतं. पण इतक्या मोठ्या प्रमाणावरती दोनशेच्या आसपास जे काय जागा जातील असं वाटत नव्हतं, दीडशेच्या आसपास एनडीए जागा जिंकेल असं आम्हाला वाटत होतं खरं तर. पण त्यापुढे जाऊन महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात भरभरून मतदान केलेलं आहे आणि इथून पुढे महिलांना सोबत घेतल्यानंतर यात फक्त महिलांचाच नाही तर युवकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग तुम्हाला दिसून येईल.
वास्तविक ज्याप्रमाणे काँग्रेस किंवा आरजेडी मतदानाला सामोरे गेले, त्यांच्याकडे कोणताही मोठा मुद्दा नव्हता. फक्त मतचोरी हाच मुद्द्यावरती, एस आर एच्या मुद्द्यावरतीच खरं तर त्यांनी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, पण तो मुद्दा खरं तर निष्प्रभ दिसला ठरला तिथे. इतरही मुद्दे होते खरं तर त्या मुद्द्यावरती त्यांनी काँग्रेस किंवा आरजेडीने सरकारविरुद्ध जायला हवं होतं, पण तसं जाताना दिसले नाही.
अगदी
त्यामुळे खरं तर विरोधी पक्षाकडे मुद्दाच नव्हता. हाच एनडीएच्या बाजूने खूप मोठी जमेची बाजू होती. ज्याप्रमाणे इथून पुढच्या इलेक्शनमध्ये, जसं आता बिहारचं इलेक्शन झालं, इथं पुढच्या दोन हजार सत्तावीस मध्ये उत्तर प्रदेशचे इलेक्शन, बाकी राज्यांचे इलेक्शन आहे, तर तुम्हाला नक्कीच युवकांना आणि महिलांना आकर्षित करणाऱ्या योजना एनडीए घेऊन येताना दिसेल विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून.
अगदी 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 बरोबर. मला जे काही की फॅक्टर दिसले त्यातला हा एक महत्वाचा, मी शेवटचा त्याचा उल्लेख केला होता की देशाच्या राजकारणाला एक वेगळा फॉर्म्युला मिळालेला आहे का? मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि त्यानंतर बिहार सारख्या देशातल्या अत्यंत महत्वाच्या राज्याचा निकाल लागला तेव्हा महिला आणि ईबीसी इकॉनॉमिक बॅकवर्ड कास्ट ज्याच्यावरती पकड आहे नितीश कुमार यांची, सातत्यानं त्यांचा संपर्क राहिलेला आहे. आणि याशिवाय युवकांनी विश्वास टाकायचा असतो वेळेवरती. आपल्याकडे देशामध्ये आणि इलेक्शनमध्ये वेळेवरची गणितं, वेळेवर मनामध्ये झालेलं परिवर्तन आणि त्यांच्या मनामध्ये येत असले त्यावेळेचे विचार आणि शेवटच्या दिवसातलं कॅम्पेन खूप महत्वाचं ठरत आहे. किती लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये पहा, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पहा, आणि युवक जो ज्याला आकर्षून घेतलं होतं तेजस्वी यादवने, पण तरी सुद्धा युवकांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा मतदान करताना ईव्हीएमचं बटन दाबताना मात्र त्यांनी एनडीए कडे त्यांचा झुकाव दिसला, कल दिसला असं आपण म्हणू शकतो.